नमस्कार मंडळी, आर्ट ऑफ कुशलमध्ये आपलं स्वागत आहे. इथे आपण बघूया की आपण उद्या कशा पद्धतीने ट्रेडचा प्लॅन करायचा, म्हणजे सोमवारी आपण ट्रेड कशा पद्धतीने प्लॅन करायचा. त्या अगोदर इथे आपण बँक निफ्टीचा चार्ट ओपन केलेला आहे. एका दिवसाची टाईम फ्रेम आहे. एका दिवसाच्या टाईम फ्रेमवरून मित्रांनो इथे जे आपल्याला आता दोन तीन पॉईंट इथे भेटलेले आहेत ते आपण जॉईंट या ठिकाणी करून घेऊया. आपण इथे हा एक पॉईंट जॉईंट करूया आणि या ठिकाणी बघताय तुम्ही मार्केटमध्ये या ठिकाणी हे दोन पॉईंट जे आहे ना एकदम परफेक्टली इथे आपल्याला या ठिकाणी भेटून गेलेले आहेत. म्हणजे मार्केट काय करत आहे या ठिकाणी या ठिकाणी फर्स्ट टाइम सपोर्ट घेतलेला आहे, सेकंड टाइम इथे तुम्ही बघू शकताय फर्स्ट टाइम, सेकंड टाइम आणि इथे थर्ड टाइम सपोर्ट घेतलेला आहे. आता मित्रांनो या ठिकाणी आपल्याला कन्फर्मेशन डाऊन साईडला जायचं तेव्हाच भेटेल जेव्हा या ठिकाणी हा सपोर्ट ब्रेक होईल, तेव्हा इथे आपण डाऊन साईडला या ठिकाणी ट्रेडचा प्लॅन करू शकतो. तोपर्यंत आता इथे डाऊन साईड ट्रेडचा प्लॅन इथे आपल्याला करायचा नाही. मार्केट काय करत आहे या ठिकाणी मार्केट डाऊन साईडला आलं मित्रांनो, प्रिव्हियस जो या ठिकाणी लो आहे ना तो इथे रिस्पेक्ट या ठिकाणी करत आहे. जर मंडेला मार्केटने या ठिकाणी मित्रांनो हे जे लो बनवलेले आहेत हा जर ब्रेक दिला इथे डाऊन साईडला, म्हणजे ट्रेड लाईनच्या खाली जर मार्केट इथे आलं तरी ज्या ठिकाणी मित्रांनो मार्केट तुम्ही बघू शकता जो प्रिव्हियस या ठिकाणी हा जो सपोर्ट आहे इथपर्यंत येताना आपण बघू शकतो, म्हणजे चव्वेचाळीस हजार चारशे पाचशेची ही एक रेंज आहे, इथपर्यंत banknifty येताना आपण बघू शकतो. ठीक आहे. आणि आता वरती कधी जायचं आपण, तर वरती जायचं इथे आपण काय करायचं आहे, वर, वरती जायची देखील आपण इथे जे आहे ट्रेड लाईन या ठिकाणी ड्रॉ करून घेऊया. आता वरती कुठे जायचं आपण, वरती जाण्यासाठी आपण कुठे ट्रेडचा प्लॅन करायचा ते देखील आपण समजून घेऊया. कारण मित्रांनो मार्केट जे आहे या ठिकाणी फ्रायडेला काय झालं मार्केटमध्ये की या ठिकाणी बऱ्याच लोकांना असं वाटलं की मार्केट हे या ठिकाणी अगेन डाऊन साईडला येऊ शकतं, पण मार्केट काय झालं मित्रांनो या ठिकाणी upside downside upside downside असं करत करत मित्रांनो मार्केटमध्ये या ठिकाणी जे आहे बऱ्याच लोकांचे काय झालेले आहे फ्रायडेला स्टॉप लॉस झालेले आहेत, कारण या ठिकाणी मार्केटने खूप गुगली दिलेली आहे. ठीक आहे, या ठिकाणी आपल्याला वेट करायचा असतो आणि सेटअपवरती काम इथे करायचं असतं. आता एका दिवसाच्या टाईम फ्रेमवरनं ही एक अतिशय महत्त्वाची सपोर्ट ट्रेड लाईन आहे, ही तुम्ही तुमचा जो चार्ट आहे त्याच्यावरती ड्रॉ करून या ठिकाणी घेऊ शकता किंवा याचा स्क्रीनशॉट देखील तुम्ही घेऊ शकता. आणि आता जो महत्त्वाचा आपल्याला जो रेजिस्टन्स या ठिकाणी पाहायला भेटणार आहे तोपर्यंत इथे जी या ठिकाणी बघताय जिथनं मार्केटमध्ये एक सेलिंग सुरू झाली जे की सेहेचाळीस हजार जवळपास एकशे पन्नासची रेंज आहे, ह्या रेंजच्या वरती मार्केट जेव्हा सस्टेन होईल तेव्हा इथे आपण कॉलचा विचार करायचा आहे. लगेच या ठिकाणी जो सेकंड रेजिस्टन्स इथे आपल्याला पाहायला भेटणार आहे मित्रांनो तो जो तुम्ही बघू शकता या ठिकाणी जे की जवळपास सेहेचाळीस हजार आठशेची रेंज आहे, हे सेकंड रेजिस्टन्स इथे आपल्याला बँक निफ्टीमध्ये पाहायला या ठिकाणी भेटत आहे. आपण काय करूया आता डायरेक्ट पंधरा मिनिटाच्या टाईम फ्रेमवरती येऊया आणि बघूया की आपण कुठे कशा पद्धतीने ट्रेडचा इथे जो की आहे प्लॅन करू शकतो. पंधरा मिनिटाच्या टाईम फ्रेमवरून एकदम खूप छान जे आहे एक सपोर्ट ट्रेड लाईन जात आहे, ह्या सपोर्ट ट्रेड लाईनचा ब्रेक डाऊन साईडला झाला तर आपण इथे पुटसाठी इथे प्लॅन करू शकतो.
ठीक आहे, मार्केट एका रेंजमध्ये आहे, आता वरती जायचा प्रयत्न करत आहे. पंधरा मिनिटाच्या टाईम फ्रेमवरनं इथे एक ट्रेड लाईन देखील इथे आपल्याला दिसत आहे की मार्केट काय झालेलं आहे, त्या ट्रेड लाईनला येऊन इथे क्लोज झालेलं आहे. आता ही जी ट्रेड लाईन आहे ना, ही ट्रेड लाईन खूप महत्त्वाची आहे मित्रांनो. ह्या ट्रेड लाईनच्या वरती जेव्हा banknifty निघेल तेव्हा आपल्याला कुठे कुठे ट्रेड भेटणार, तर या ठिकाणी हा जो स्पेस आहे इथे एक ट्रेड भेटणार. या ठिकाणी रेजिस्टन्स जर ब्रेक दिला तर या ठिकाणी जवळपास एक दोनशे अडीचशे पॉईंटची मुवमेंट अपसाईडला आपल्याला पाहायला भेटू शकते. कारण या ठिकाणी बघता तुम्ही एकदम स्ट्रॉंग रेजिस्टन्स आहे. मार्केट दुसऱ्या दिवशी गॅप अप ओपन झाला आणि रेजिस्टन्स घेऊन हे डाऊन साईडला आलेलं आहे. अगेन मार्केट त्याच ठिकाणी रेजिस्टन्स या ठिकाणी घेऊ शकतं. तर इथे आपल्याला आपले जे काही पोझिशन आहे इथे बुक बुक करायचे आहे प्रॉफिट. कंडिशन काय राहील त्यासाठी मित्रांनो, कंडिशन त्यासाठी एकच राहणार आहे. ती कंडिशन म्हणजे काय राहणार आहे की आपल्याला काय करायचं आहे, मार्केटमध्ये जर या ठिकाणी मार्केट फ्लॅट ओपन झालं तर आपण काय करायचं, फ्लॅट ओपन झालं तर या ठिकाणी वेट करायचं. ठीक आहे, फ्लॅट जर ओपन झालं तर मार्केटला एवढा स्पेस जो आहे ट्रेड करण्यासाठी इथे आहे, तर इथे आपण ट्रॅप होऊ शकतो. तर वेट करायचा आहे. मार्केट इथे टाइमपास करत असेल करू द्या, टाइमपास करून मार्केटने जर इथे अपसाईडला ब्रेक दिला बुलिश कॅन्डलनी, आपण इथे स्कॅल्पिंग करायची. ठीक आहे, इथे जास्त म्हणजे होल्ड ट्रेड करायचं नाही, स्कॅल्पिंग करायचे आहे. जे प्रॉफिट भेटते ते इथे घेऊन बाहेर निघायचे. त्याच्यानंतर मार्केट जर इथे कमीत कमी तीन ते चार कॅन्डल जर इथे तयार केला पाच मिनिटाच्या टाईम फ्रेमवरती आणि अपसाईडला ब्रेक दिला तर या ठिकाणी वरती मार्केट हे टिकू शकतं. जर ब्रेक न करता जर मार्केट हे फ्लोमध्ये वरती गेलं मित्रांनो तर हे रिव्हर्स पण त्याच पद्धतीने डाऊन साईडला या ठिकाणी येताना तुम्ही बघू शकता. तर मार्केटमध्ये पॉवर तेव्हाच येणार, म्हणजे या ठिकाणी साईडवेज झाल्यानंतर इथे काय होणार, या ठिकाणी पोझिशन तयार होतात जे की मार्केटला एकतर वरती घेऊन जाण्यासाठी तयार होतात किंवा खाली पाडण्यासाठी तयार होतात. जिकडे पण रेंजचा ब्रेक होईल तिकडे आपल्याला ट्रेड या ठिकाणी भेटत असतो. तर याच ठिकाणी फ्लॅट ओपन होऊन साईडवेज होऊन जर डाऊन साईडला ब्रेक दिला, ठीक आहे, ज्या की तुम्हाला कॅन्डल दिसत आहेत ना अशा पद्धतीच्या बेरिश कॅन्डल, अशा एखाद्या कॅन्डलने जर डाऊन साईडला क्लोज दिला तेव्हा मित्रांनो जर कॅन्डल खाली क्लोज झाली पाहिजे, असं नाही की खाली वीक येते आणि वरती क्लोज होते तर इथे ट्रॅप होणार. बा ज्यांनी ज्यांनी इथे पुट बाय केला त्यांचं इथे ट्रॅप होणार, लॉस होणार. तर वेट करायचा, कॅन्डल जर खाली क्लोज झाली तर या ठिकाणी मित्रांनो सेकंड कॅन्डल या ठिकाणी एक ग्रीन तयार होणार. ही ग्रीन कॅन्डल देखील जर प्रिव्हियस कॅन्डलचा जर इथे हाय ब्रेक झाला नाही तर इथे आपण एक छोटासा स्टॉप लॉस या ठिकाणी घेऊन पुटमध्ये प्लॅन करू शकतो. आणि डाऊन साईडला या ठिकाणी जे की चव्वेचाळीस हजार या ठिकाणी तुम्ही बघू शकता डाऊन साईडला एक सायकोलॉजिकल सपोर्ट आहे, इथपर्यंत आपण डाऊन साईडला जो ट्रेडचा इथे प्लॅन या ठिकाणी करू शकतो. थोडंसं चार्ट लहान केला तर इथे आपल्याला पाहायला भेटेल की कोणकोणते सपोर्ट जे आहे डाऊन साईडला आपल्याला दिसत आहेत ते देखील तुम्ही जो तुमचा चार्ट आहे त्याच्यावरती ड्रॉ करू शकता, जेणेकरून तुम्हाला समजेल मित्रांनो की आपण मार्केटमध्ये जे आहे कुठे प्रॉफिट बुक करायला पाहिजे, कुठे एक्झिट व्हायला पाहिजे, ह्या गोष्टी आपल्याला लगेच समजून या ठिकाणी येतात. तर पहिलं जे टार्गेट आहे आपल्याला डाऊन साईडला चव्वेचाळीस हजार या ठिकाणी चारशे पासष्ट म्हणजे पाचशेची जी रेंज आहे हे पहिलं टार्गेट या ठिकाणी डाऊन साईडला होणार आहे. आणखीन थोडा चार्ट लहान केला तर आपल्याला काय होणार, पाठीमागच्या लेवल जे आहे इथे दिसायला सुरुवात होतील. हे पहिलं टार्गेट भेटलं. त्याच्यानंतर सेकंड टार्गेट जे आहे मित्रांनो या ठिकाणी तुम्ही बघू शकता, जर डाऊन साईडला मार्केट आलं तर च्या ह्या गोष्टी आहेत, डाऊन साईडला जर आलं तर या ठिकाणी बघताय तुम्ही चव्वेचाळीस हजार तीनशे ब्याऐंशी ते सॉरी त्रेचाळीस हजार तीनशे बावीस म्हणजे त्रेचाळीस हजार आठशेची लेवल ही आपल्याला डाऊन साईडला या ठिकाणी टार्गेट म्हणून पाहता या ठिकाणी येऊ शकते. फक्त वेट करायचा की आपला सेटअप इथे तयार झाला तर या ठिकाणी आपण ट्रेडचा प्लॅन करायचा. सेटअप जर भेटत नसेल तर शांत बसून राहायचं, या ठिकाणी वाट बघायची आहे. लगेच या ठिकाणी घाई करायची नाही की मार्केटमध्ये आपल्याला ट्रेड भेटला पाहिजे अपसाईड किंवा डाऊनसाईड. वेट करायचा, ट्रेड हा शंभर टक्के भेटतो, फक्त पेशन्स या ठिकाणी ठेवायचे. तर मार्केट हे गॅप अप ओपन झालं. गॅप अप ओपन म्हणजे सेहेचाळीस हजार तीनशे तीनशे पन्नासच्या रेंजमध्ये जर इथे कुठेतरी ओपन झालं या ठिकाणी, ठीक आहे, सेहेचाळीस हजारच्या वरती, तर या ठिकाणी काय होणार, मार्केट एक वेळेस मित्रांनो सपोर्ट या ठिकाणी टच करायला या ठिकाणी येणार. ठीक आहे, फ्लोमध्ये जर वरती जाणार मार्केट या ठिकाणी हा देखील रेजिस्टन्स तोडला तर कुठेतरी या ठिकाणी रेजिस्टन्स घेऊन अगेन हे डाऊन साईडला या ठिकाणी येताना आपण बघू शकतो. ठीक आहे, तर या ठिकाणी मार्केट एकदम जबरदस्त बुलिश कॅन्डल जर या ठिकाणी एक तयार केली, मॉरोबोजू कॅन्डल एकदम फुल बॉडी त्याला वीकच नाही आहे, तर या ठिकाणी आपल्याला वेट करायचे आहे की या ठिकाणी जर फर्स्ट कॅन्डलचा हाय जर इथे ब्रेक झाला तर मार्केट हे अगेन एक अपसाईडला जायचा प्रयत्न करू शकतो. कारण मार्केट हे मित्रांनो मंडेला ग्लोबल जे काही राहील त्याच्यावरती इथे ओपन होऊ शकतं, फक्त ओपन होऊ शकतं, त्याच्यानंतर जी मुवमेंट करायची ती मार्केट त्याच्या हिशोबाने इथे करत असतं. तर गॅप गॅप डाऊन मार्केट झालं या ठिकाणी तर लगेच या ठिकाणी कॉलमध्ये जायचं नाही, वेट करायचा आहे कशा पद्धतीने पहिली कॅन्डल तयार होते आहे त्या कॅन्डलचा एकतर हाय ब्रेक होऊ द्यायचा किंवा लो ब्रेक होऊ द्यायचा आणि त्यानंतर इथे आपल्याला पोझिशन इथे तयार करायची आहे. कारण जर इथे डाऊन साईडला सपोर्ट जर ब्रेक दिला तर इथे जे पुट रायटर आहे त्यांचा इथे स्टॉप लॉस आहे, कॉल बायरचे स्टॉप लॉस आहेत ते हिट झाले इथे तर एक डाऊन साईडला मुवमेंट आपल्याला इथे नक्कीच पाहायला इथे भेटू शकते. तर आता आपण nifty बघूया मित्रांनो, कारण बँक निफ्टीमध्ये तरी ते कन्फर्म आहे की जर फ्लॅट ओपन झालं तर एक छान मुवमेंट पाहायला भेटू शकते. गॅप अप ओपन झालं किंवा गॅप डाऊन जरी ओपन झालं तर आपल्याला जे आहे आपली प्राइस ॲक्शन इथे फॉलो करायची आहे, किंवा तुम्ही जे कोणतं इंडिकेटर वापरताय त्या इंडिकेटरनुसार देखील तुम्ही इथे ट्रेडचा प्लॅन इथे करू शकता. आता nifty चा चार्ट आहे मित्रांनो, ह्या लेवल देखील आपण क्लिअर करूया. nifty मध्ये आपण बघूया की एका दिवसाच्या टाईम फ्रेमवर nifty काय सांगायचा प्रयत्न करत आहे. कारण मित्रांनो जे फ्रायडेचं मार्केट झालं त्या मार्केटमध्ये मित्रांनो मार्केटमध्ये जे आहे एकदम जबरदस्त एक डाऊनफॉल आला होता. त्याच्यानंतर या ठिकाणी बघताय तुम्ही nifty ने थोडंसं इथे कव्हर करायचा प्रयत्न केलेला आहे, एक बुलिश कॅन्डल इथे दाखवलेली आहे, पण ह्या कॅन्डलचा जर लो ब्रेक झाला तर एक जबरदस्त डाऊनसाईडला मुवमेंट इथे येताना आपण बघू शकतो, ते देखील इथे विसरून आपल्याला चालणार नाही. ठीक आहे, मार्केट इथे काय करणार मित्रांनो, या ठिकाणी जो सपोर्ट होता, ठीक आहे, हे सपोर्ट आपल्याला एक रेजिस्टन्स होणार आहे. आपण कॉलमध्ये तेव्हाच विचार करायचा जोपर्यंत ही जी ट्रेड लाईन तुम्हाला सपोर्ट ट्रेड लाईन दिसत आहे ह्याच्यावरती जेव्हा मार्केट सस्टेन करेल तेव्हा इथे अपसाईडला आपल्याला मुवमेंट जी आहे इथे पाहायला या ठिकाणी भेटू शकते. अगेन अपसाईडला आपण कधी इथे ट्रेडचा प्लॅन करायचा मित्रांनो, जो की रेजिस्टन्स इथे आपल्याला पाहायला भेटतो जो की एकवीस हजार नऊशे पन्नासची लेवल आहे, त्याच्यावरतीच इथे आपल्याला कॉलचा प्लॅन करायचा आहे. त्याच्यानंतर बावीस हजार या ठिकाणी हे टार्गेट आहे, बावीस हजार एकशे सव्वीस हे जे हाय आहेत ना हे आपल्याला अगेन इथे अपसाईडला टार्गेट इथे होणार आहे, ते देखील इथे आपण मार्क करून घेऊया, कारण ह्या लेवलच्या वरतीच आपल्याला एक न्यू हाय अगेन जो आहे nifty मध्ये पाहायला इथे भेटू शकतो. आणि डाऊनसाईडचा जो ट्रेडचा आपल्याला प्लॅन करायचा आहे तो ट्रेडचा प्लॅन म्हणजे मित्रांनो या ठिकाणी जो फ्रायडेचा लो आहे तो जर लो इथे ब्रेक झाला तर मार्केट कुठपर्यंत येऊ शकतं? nifty जी आहे जवळपास मित्रांनो या ठिकाणी एकवीस हजार पाचशेपर्यंत हे डाऊन साईडला येताना आपण या ठिकाणी बघू शकतो. तर आता पंधरा मिनिटाच्या टाईम फ्रेमवरती जाऊया आणि बघूया की आपण काय करू शकतो, की कुठे ट्रेडचा इथे आपल्याला प्लॅन करता येऊ शकतो. कारण मित्रांनो मार्केटमध्ये जे आहे आपण जोपर्यंत लर्निंग करणार नाही तोपर्यंत अर्निंगचा इथे विचार कधीही करायचा नाही. तुमच्याकडे जर लर्निंगच नसेल तर अर्निंग कशा पद्धतीने होणार मित्रांनो, ते होणार नाही आहे. ठीक आहे, तर या ठिकाणी एक रेजिस्टन्स आहे. अगेन एक अपसाईडला जर बघितला तर या ठिकाणी देखील एक रेजिस्टन्स आहे. ही जी रेंज आहे ना मित्रांनो पूर्णच्या पूर्ण एक रेजिस्टन्स आहे, आपल्याला ते थोडंसं सांभाळून इथे ट्रेड करायचे आहेत. आता डाऊनसाईडला जर इथे आपण बघितलं तर मार्केट काय करत आहे, एका रेंजमध्ये मित्रांनो या ठिकाणी nifty काय केलेलं आहे, एक होल्ड केलेला आहे. ठीक आहे, जे की नऊ तारखेची जर मुवमेंट आपण बघितली तर काही खास मुवमेंट या ठिकाणी नव्हती. आता इथं आपण जे आहे अपसाईडला कधी जायचं तर अपसाईडला जायचा आपला विचार तेव्हाच या ठिकाणी आपण जो प्लॅन करू शकतो, जे की ही जी ट्रेड लाईन आहे जवळपास एकवीस हजार आठशे सोळा म्हणजे आठशे पन्नासच्या वरतीच इथे आपल्याला एक अपसाईड मुवमेंटचा इथे प्लॅन करायचा आहे. तोपर्यंत या ठिकाणी अपसाईडचा नाही किंवा डाऊनसाईडचा प्लॅन करायचा नाही. डाऊनसाईडचा प्लॅन आपण तेव्हाच करणार मार्केट ह्याच रेंजमध्ये ओपन झालं एकवीस हजार सहाशे आणि या ठिकाणी जे की सातशे म्हणजे आठशेची रेंज आहे ह्या रेंजमध्ये ओपन होऊन जर अपसाईडला ब्रेक दिला तर कॉलचा प्लॅन करू शकतो आपण. इथे जर डाऊनसाईडला ब्रेक दिला तर इथे आपण पुटचा प्लॅन करू शकतो, जे की नेक्स्ट टार्गेट इथे आपल्याला पाहिजे एकवीस हजार पाचशे तीसची लेवल आहे. हे टार्गेट आपल्याला nifty मध्ये इथे पाहायला या ठिकाणी भेटत आहे. जर या ठिकाणी मार्केट हे गॅपअप झालं म्हणजे एकवीस हजार आठशे पन्नासच्या वरती जर मार्केट इथे गॅपअप झालं तर फर्स्ट कॅन्डलचा मित्रांनो जिकडे ब्रेक होईल तिकडे आपण या ठिकाणी कमी क्वांटिटीने ट्रेड करायचं, कारण वरती बघताय तुम्ही रेजिस्टन्स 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 या ठिकाणी मल्टिपल टाईम जे आहे मार्केटमध्ये काय आहे रेजिस्टन्स आहे. तर आपल्याला थोडंसं जे आहे nifty मध्ये अपसाईडला जाताना थोडं सांभाळून ट्रेड करायचं. हा जो रेजिस्टन्स दिसतो ना एकदम स्ट्रॉंग इथे एक रेजिस्टन्स चार्टनुसार तयार झालेला आहे. ह्याच्यावरती जेव्हा सस्टेन होईल मार्केट कमीत कमी पंधरा मिनटं तरी सस्टेन झालं. या ठिकाणी सपोर्ट घ्यायचा प्रयत्न केला, again down side, again resistance, market gap up open, again down साईडला. त्याच पद्धतीने मित्रांनो इथे हा रेजिस्टन्स असा फ्लोमध्ये ब्रेक कधीही होणार नाही. फ्लोमध्ये ब्रेक झाला तर शंभर टक्के इथे ट्रॅप करणार. ठीक आहे, इथे बघता ही ट्रेड लाईन एक आहे, रेजिस्टन्स घेणार, अगेन डाऊन साईडला येणार. हां, इथे जर साईडवेज झालं कमीत कमी एक दीड तास वगैरे आणि अपसाईडला ब्रेक दिला तर एक छान मुवमेंट भेटणार. इथे देखील मार्केट साईडवेज झालं पण इथे काय झालं अपसाईडला ब्रेक न होता डाऊन साईडला इथे ब्रेक झाला. तर त्या पद्धतीने मित्रांनो जिकडे ब्रेक होईल आपल्याला तिकडे इथे ट्रेडचा प्लॅन इथे आपण करू शकतो. तर डाऊन साईडला या ठिकाणी साईडवेज ओपन होऊन जर डाऊन साईडला ब्रेक दिला तर इथे आपल्याला पुढचा प्लॅन करायचा आहे. तर nifty मध्ये देखील मित्रांनो छान सेटअप आहे. फक्त मार्केट हे जर फ्लॅट ओपन झालं किंवा कुठेही ओपन झालं आणि एखादी रेंज जर मार्केटने तयार केली तर या ठिकाणी काय होणार मित्रांनो की आपल्याला एक छानपैकी जो आहे ट्रेड आपल्याला nifty बँक निफ्टीमध्ये जो आहे इथे पाहायला इथे आपल्याला भेटणार आहे. आपण आता बघूया की मंडेला जे आहे मिडकॅप निफ्टीची एक्सपायरी आहे, त्याचा इथे आपण चार्ट बघूया की MIDCAP NIFTY नेमकं काय सांगायचा प्रयत्न करत आहे. MIDCAP NIFTY ही जवळपास नव्याण्णव पॉईंट मायनस आहे, म्हणजे दहा हजार सातशे सेहेचाळीसला क्लोजिंग झालेलं आहे. इथे देखील आपण लेवल काय करूया, पूर्ण रिमूव्ह करूया आणि अगेन इथे वन डेच्या टाईम फ्रेमवरती आपण बघूया की कशा पद्धतीने या ठिकाणी MIDCAP NIFTY जे आहे अपसाईडला जायचा इथे प्रयत्न करत आहे. मिडकॅप निफ्टीमध्ये जर आप इथे आपण बघितलं मित्रांनो तर एकदम सपोर्ट घेत मार्केट हे वरती चाललेलं आहे. ती सपोर्ट ट्रेड लाईन देखील तुम्ही फॉलो करू शकता. ही एक सपोर्ट ट्रेड लाईन आहे, ठीक आहे. ह्या सपोर्ट ट्रेड लाईनला मार्केट काय करत आहे, रिस्पेक्ट करत आहे. ह्या ट्रेड लाईनचा जेव्हाही डाऊन साईडला ब्रेक होईल मार्केट हे डाऊन साईडला येते येताना आपण बघू शकतो. आता जो महत्त्वाची रेजिस्टन्स रेंज आहे, जी की रेजिस्टन्स रेंज आहे जवळपास दहा हजार सातशे एक्कावन्नची आणि त्याच रेंजच्या जवळपास मार्केट हे क्लोज झालेलं आहे. रेजिस्टन्स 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 रेजिस्टन्स, ठीक आहे, याच ठिकाणी मार्केट जे आहे क्लोज झालेलं आहे. आता या ठिकाणी जर आपण पंधरा मिनिटाच्या टाईम फ्रेमवरती इथे गेलो आपण तर इथे आपल्याला स्पष्ट दिसतंय मित्रांनो की मार्केटमध्ये या ठिकाणी वरती जाण्यासाठी जी लेवल आहे, ठीक आहे, ती लेवल जर इथे आपण ड्रॉ केलेली आहे, एक्झॅक्ट तीच लेवल आहे. थोडासा मोठा करूया दिसेल, हां ठीक आहे, या ठिकाणी एक्झॅक्ट तीच लेवल आहे. कशा पद्धतीने चार्ट काम करते तुम्ही स्वतः देखील इथे बघू शकता. ठीक आहे, इथे तुम्हाला स्पष्ट दिसतंय मित्रांनो की मार्केट काय करत आहे, डाऊन साईडला सपोर्ट घेत आहे, सपोर्ट घेत आहे, सपोर्ट घेत आहे आणि फ्रायडेला देखील याच ठिकाणी सपोर्ट घेतला. एक डब्ल्यू इथे पॅटर्न देखील दिसतोय, स्पष्ट डब्ल्यू दिसतोय आणि या ठिकाणी डब्ल्यू इथे ब्रेक झाला नाही. जर या ठिकाणी फ्लॅट ओपन होऊन जर येथे अपसाईडला ब्रेक दिला तर एक अपसाईड मुवमेंट जे आहे जवळपास बघताय तुम्ही दहा हजार या ठिकाणी आठशे पन्नास ते नऊशे पर्यंत इथे जाताना आपण बघू शकतो. ही एक पहिली कंडिशन राहील कारण मार्केट सपोर्ट घेत आहे. जर या ठिकाणी मार्केट जर डाऊनसाईडला या ठिकाणी ओपन झालं म्हणजे दहा हजार सातशे ते सहाशे पन्नासच्या रेंजमध्ये जर इथे ओपन झाला आणि जर डाऊनसाईडला ब्रेक दिला तर डाऊनसाईडला आपल्याला एक ट्रेड या ठिकाणी भेटू शकतो, जे की जवळपास एक पन्नास ते साठ पॉईंटची रॅली असू शकते. अपसाईडला देखील विचार केला तर इथे देखील मित्रांनो एक कमीत कमी एक साठ ते सत्तर पॉईंटची रॅली इथे आपण अपसाईडला देखील इथे बघू शकतो. आता डाऊनसाईडला जर सपोर्टचा विचार आपण केला की आपल्याला डाऊनसाईडला जर या ठिकाणी ट्रेड भेटला तर आपण कुठे प्रॉफिट बुक करायला पाहिजे, तर तो जो पहिला सपोर्ट आपल्याला पाहायला भेटत आहे तो सपोर्ट म्हणजे मित्रांनो जो की बघताय मार्केटने प्रिव्हियस डेला जो सपोर्ट घेतलेला आहे ह्याच्या खाली जे आहे आपल्याला पुटसाठी इथे प्लॅन आपण करू शकतो. त्याच्यानंतर जे आहे छोटंसं टार्गेट इथे आहे, जे की पहिलं टार्गेट येणार आहे दहा हजार पाचशे अठ्ठेचाळीसचं. हे जे पहिलं टार्गेट आपल्याला जे की मिडकॅप निफ्टीमध्ये पाहायला भेटत आहे. त्याच्यानंतर सेकंड टार्गेटचा जर इथे विचार केला आपण ते म्हणजे दहा हजार पाचशेची लेवल आहे आणि त्याच्यानंतर डाऊन साईडला जे फायनल टार्गेट आपण इथं मिडकॅप निफ्टीमध्ये बघू शकतो ते म्हणजे मित्रांनो या ठिकाणी जी ही लेवल आहे म्हणजेच दहा हजार तीनशे साठची लेवल आहे, इथपर्यंत MIDCAP NIFTY येताना आपण या ठिकाणी बघू शकतो. तर हे मिडकॅप निफ्टीमधले जे महत्त्वाचे सपोर्ट आता आपण ड्रॉ केलेले आहेत. अपसाईडचा जर इथे आपण विचार केला तर या ठिकाणी मित्रांनो मार्केट एक चॅनलमध्ये जे आहे ह्या चॅनलला रिस्पेक्ट इथे करत आहे, म्हणजे हे एक रेजिस्टन्स झोन आहे. ठीक आहे, हे एक रेजिस्टन्स ट्रेड लाईन आहे. त्या ट्रेड लाईनचा जर मित्रांनो अपसाईडला ब्रेक दिला तर अपसाईड मुवमेंट इथे आपल्याला पाहायला अगेन भेटू शकते. जर फ्लॅट ओपन झालं मार्केट इथे तर अपसाईडला ब्रेक दिला तर कॉलचा प्लॅन करू शकतो. फ्लॅट ओपन होऊन डाऊनसाईडला जर ब्रेक दिला आपण कमी क्वांटिटीने इथे पुटसाठी प्लॅन करू शकतो, कारण डाऊनसाईडला मल्टिपल टाईम मित्रांनो या ठिकाणी सपोर्ट आहेत. जोपर्यंत या ठिकाणी दहा हजार पाचशेच्या लेवलचा ब्रेक होत नाही, म्हणजे दहा हजार नऊशे ऐंशीच्या खाली येत नाही तोपर्यंत इथे आपल्याला पुटमध्ये इथे सॉरी चारशे ऐंशीच्या खाली येत नाही तोपर्यंत ते आपल्याला पुटमध्ये इथे प्लॅन करायचा नाही. तर गॅप अप ओपन झालं मार्केट, ठीक आहे, गॅप अप ओपन झालं तर मार्केट एक तर फर्स्ट कॅन्डलचा ब्रेक दिला तर जो प्रिव्हियस डेचा क्लोज आहे तिथपर्यंत येऊ शकतं. अपसाईडला फर्स्ट कॅन्डलचा जर हाय ब्रेक दिला तर ही जी रेजिस्टन्स ट्रेड लाईन आहे ह्याला इथे एक वेळेस टच करायचा प्रयत्न करू शकतो आणि अगेन एक रिव्हर्सल इथे येताना आपण बघू शकतो किंवा इथे एक साईडवेज रेंज देखील मार्केट तयार करू शकतं. तर आपल्याला काय करायचं आहे की मार्केट ज्या पद्धतीने चालेल त्या पद्धतीने आपल्याला चालायचं आहे. मार्केट म्हणते की कॉल घ्यायला पाहिजे, कॉल घेऊ शकतो आपण, पुट घ्यायला पाहिजे, पुट घेऊ शकतो. मार्केट म्हणत आहे की काही नका करू तर आपण या ठिकाणी काही नाही करायचं, कारण मार्केटमध्ये मित्रांनो तोच इथे जिंकतो जो मार्केटनुसार चालतो. मार्केटमध्ये सरड्याप्रमाणे राहायचं असतं मित्रांनो. मार्केट सांगते की वरती जाणार आहे तर वरती जायचं, मार्केटमध्ये खाली पडणार आहे तर खाली या ठिकाणी यायचं. तर अशा पद्धतीने मित्रांनो तुम्ही ही nifty बँक निफ्टीचे चार्ट जे आहे ॲनालिसिस करू शकता आणि मार्केटमध्ये जे आहे जेव्हा तुमचा सेटअप भेटेल तेव्हा या ठिकाणी तुम्ही छानपैकी ट्रेड घेऊन प्रॉफिट इथे करू शकता. तुम्ही आता सर्वांनी न्यूज तर ऐकली असेल की या ठिकाणी कॉल टिप देणं हे खूप म्हणजे खूप चुकीचं आहे मित्रांनो. त्यांनी काय होतं की बरेच लोक या ठिकाणी शिकण्याकडे लक्ष देत नाहीत, कोणाचेही प्रॉफिट बघतात आणि त्याच्यावरती या ठिकाणी काय होतं विश्वास ठेवतात. कारण मित्रांनो प्रॉफिट दाखवलं की एक मा market mind change, psychology change होते की अरे हां प्रॉफिट होतं, पण जोपर्यंत तुम्ही प्रॅक्टिकली करत नाही काही गोष्टी तोपर्यंत तुम्हाला समजत नाही की मार्केटमध्ये आपण काय करायला पाहिजे. त्यासाठी मित्रांनो पहिले शिका आणि त्याच्यानंतर या ठिकाणी जोपर्यंत तुम्हाला पेन होणार नाही ना तोपर्यंत इथे तुम्हाला काहीच इथे गेन होणार नाही. त्यासाठी जास्त फोकस जो आहे लर्निंगवरती द्या, तुमची अर्निंग हे मित्रांनो ऑटोमॅटिक या ठिकाणी व्हायला सुरुवात होईल. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.